त्यांनी क्रिया केली आहे, त्यांनी कार्य केलंय, त्यांनी कर्म केलंय आणि निष्काम कर्म केलंय, पण पण कर्म केलंय.
हम्म. तेव्हा तो श्रीकृष्ण म्हणला की विधिलिखित आहे, मला मारावं लागेल, पण तू म्हणतेस, तू विनवणी करतेस नको म्हणून, तर मी एक काम करतो.
हम्म.
तू म्हणलास तसं विवेक केलं त्यांनी, थोडं गोल्डन मीन म्हणतात तसं, की शंभर पाप बघीन याची आणि मग शंभरावं पाप जेव्हा करेल तेव्हा ठोकणार.
हम्म. हम्म, हम्म. हां. <laughs> ज्याने स्वतःचे मन केंद्रित केले आहे, जो आत्म्यामध्ये स्वरूपामध्ये लीन झालाय तो योगी. आता मी श्रीकृष्णांचं आणि त्यांचं एक नाव जे माझं खूप फेवरेट आहे, योगेश्वर श्रीकृष्ण.
होय.
ज्याने योगबळाने स्वतःवर, स्वतःच्या इंद्रियांवर विजय मिळवलाय तो योगेश्वर.
कुठलं कार्य सिद्धीला गेलं म्हणजे कंप्लीट झालं नाही झालं, टार्गेट कंप्लीट नाही झालं, कुठल्याही प्रकारचं छोटं मोठं, तरी तिथे समत्व भावना असणं, या समत्वालाच योग म्हणतात.
हम्म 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 बरोबर, छान.
ते तो पूर्ण रेज मोडमध्ये गेलेला होता. <laughs>
विनाशकाले विपरीत बुद्धी.
हा हा ॲब्सोल्यूट.
ज्याच्या अंगी ही कला आहे ती इतर लोकांवर आपला प्रभाव पाडू शकते आणि वेळप्रसंगी जगातल्या लोकांना आपल्या प्रभावाची, आपल्या ताकदीची आठवण करून देण्याची क्षमता पण ह्या लोकांमध्ये असते.
ओके. बर.
आणि हे श्रीकृष्णामध्ये अनेक वेळेला पाहायला मिळतं.
हो,
सुदर्शन चक्र श्रीकृष्णांनी इथंच वापरलंय फक्त, इतर कधी नाही वापरलं.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
आणि असंही नाही की ते शिशुपालाला इतर मार्गाने मारू शकले नसते, कसंही मारलं असतं की.
होय होय, करेक्ट. की विनाशकाल येतो तेव्हा विवेक हा अविवेक हा विवेक रूपाने दिसायला लागतो आणि हा आणि जो विवेक आहे तो अविवेक वाटायला लागतो, हे करू नये असं वाटायला लागतं.
हम्म. अच्छा, बर, जे चुकीचं आहे ते बरोबर वाटायला लागतं. जब नाश मनुष्य पर छाता है, पहले विवेक मर जाता है.
आनो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतः.
आपण जे कलांबद्दल बोलतोय मध्ये मध्ये, तर श्रीकृष्णांच्या सोळा कला, तर नववी जी कला आहे त्याचं नाव आहे उत्कर्षिणी.
हम्म हम्म बर
तर यालाच प्रेरणा किंवा नियोजन असंही म्हणतात.
बर.
युद्धात किंवा सामान्य जीवनात जो प्रेरणादायक आणि योजनाबद्ध प्रकारे कार्य करतो त्याच्या अंगी ही कला आहे असं म्हणतात.
हम्म हम्म
या कलेमुळे त्या व्यक्तीमध्ये इतकी शक्ती व्याप्त होते की त्याच्याकडे पाहून नुसतं किंवा त्याच्याकडून प्रेरणा घेऊन आपण आपले लक्ष साध्य करू शकतो, अशी ही शक्ती आहे.
बर.
तर श्रीकृष्णांनी जय पराजय, योग्य अयोग्य, धर्म अधर्म यांच्यात अडकलेल्या, शस्त्र सोडून दिलेल्या अर्जुनाला प्रेरित केलं, शस्त्र पुन्हा उचलायला लावले आणि धर्माचा अधर्मावरती विजय प्राप्त करून दिला.
हम्म
कृष्णाचे वर्तन, त्याचं वागणं बोलणं, त्याचं स्वतःला कॅरी करणं, तो कशा पद्धतीने,
हम्म बरोबर.
त्याचे ज्ञान, आणि या सगळ्यातूनच लोक त्याच्याकडे पाहूनच प्रेरणा घ्यायचे, अशी ही कला.
हम्म
दहावी कला आहे ज्ञान.
हम्म
सत्य असत्य, धर्म अधर्म, योग्य अयोग्य यांच्यातला जो भेद आहे तो विवेकाने जाणून जो कार्य करतो तो खरा ज्ञानी.
हम्म. हम्म. याच्यात गंमत अशी आहे की तू जे म्हणलंस सत्य आणि असत्य, धर्म अधर्म, नित्य अनित्य, हे करण्याची जी क्षमता आहे यालाच विवेक म्हणतात.
हम्म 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 हम्म
विवेकचे प्रकार आहेत अर्थात, पण तरी
हम्म म्हणजे ते अप्लाय करणं म्हणजे आधी तो भेद जाणणं की डिफरन्स काय, आणि तो अप्लाय करून मग म्हणजे तो विचार मनात ठेवून मग कार्य करणं.
राईट.
नाहीतर बऱ्याच लोकांचं कसं होतं ना की डिफरन्स माहिती आहे, चूक काय बरोबर काय माहिती, पण ॲप्लिकेशन नाही आहे. किंवा
गुड वन गुड वन बरोबर आहे.
आता शांती प्रस्तावात दुर्योधनाकडे फक्त पाच गावे मागणे, गोवर्धन पर्वताचा जो काही किस्सा आहे की आपण आता ही इंद्राची पूजा बंद करू.
हम्म. हम्म. अरे कृष्णाच्या प्रत्येक क्रियेमध्ये विवेक आहे, प्रत्येक.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली
त्यांनी बोट हलवलं तरी विवेक आहे, इतकं इतका जास्ती विवेक भरलेला आहे.
एक्झॅक्टली कुठलीही क्रिया त्याची अविवेकी नाही आहे.
हो
म्हणजे मी मी सहज काहीतरी मज्जा म्हणून करून गेलो असं कुठेही नाही आहे. पूर्ण विवेक वैराग्यपूर्ण आणि ज्ञानपूर्ण त्याचं वर्तन आहे.
होय.
अकरावं जे आहे कला, त्याचं नाव आहे क्रिया.
हम्म.
आणि ती खूप इंटरेस्टिंग आहे. क्रिया म्हणजेच कर्मण्यता. ज्याच्या इच्छा मात्रनी या संसारातली प्रत्येक कार्ये संपन्न होतात अशी व्यक्ती, इतकी पॉवरफुल व्यक्ती, ही सामान्य व्यक्ती नाही आहे, ही अवतारी व्यक्तीच असू शकते.
हम्म. नाहीये. हम्म.
तरीही जे स्वतःला कर्मामध्ये ढालतात, स्वतःही कर्म करतात आणि सामान्य जनतेलाही कर्म करायला भाग पाडतात किंवा उद्युक्त करतात,
हम्म. आपण म्हणलो त्याप्रमाणे तस्मात युद्धस्व भारत, तो अर्जुनाला सांगतो की युद्धाला तयार हो, युद्धाला तयार हो.
आपण म्हणलो त्यात हां, शस्त्र उचल आणि युद्ध कर.
हा हा.
तसं पाहायला गेलं तर श्रीकृष्ण mahabharat या संपूर्ण कथेतले सर्वश्रेष्ठ सर्व शक्तिमान पात्र आहे. युद्धात भाग घेतला नाही तरीही धर्म अधर्म समजावून सांगितलं अर्जुनाला, त्याला प्रेरित केलं आणि स्वतः लढत नसून सुद्धा सारथ्य स्वीकारलं, शांत नाही बसले.
हम्म.
म्हणजे त्यांनी क्रिया केली आहे, त्यांनी कार्य केलंय, त्यांनी कर्म केलंय आणि निष्काम कर्म केलंय, पण पण कर्म केलंय.
हम्म. पण कर्म केलं,
आम्ही नुसते ऑर्डर नाही सोडल्या बसून.
कारण कर्म न करणं हा ऑप्शनच नाहीये.
हां, नाही, पण ह्याच्यात पण बघ ना, म्हणजे मी द्वारकेचा राणा आहे, मला इथं येऊन शांती प्रस्तावाला जा, ह्याला समजव त्याला समजव, हे सगळं पॉलिटिक्स कर, मग पांडवांकडे जा, मग हे मला करायची खरं गरज पण नाही आहे.
हो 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 हो. हम्म.
जर एका अर्थी पाहायला गेलं तर तुमचं तुम्ही लढा, तुम्ही माझं सैन्य घेऊन जा हवं तर, मी एकटा कशाला पाहिजे, आणि कोणी एक्सपेक्ट पण नाही केलं.
हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म. हम्म. हम्म.
पण अर्जुनाने सांगितलं की तू पाहिजेस आणि धर्माची बाजू आहे आणि संपूर्ण येणाऱ्या पिढीसाठी हे उदाहरण क्रिएट करायचं आहे, कार्यात सहभाग घेतला आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
बारावा जो आहे कला, ती आहे योग. आता आपण जसं म्हणलं भगवद्गीतेत योगाचं जे महत्त्व आहे, जोडणे, ज्याने स्वतःचे मन केंद्रित केले आहे जो आत्म्यामध्ये स्वरूपामध्ये लीन झालाय तो योगी.
हम्म.
आता मी श्रीकृष्णांचं आणि त्यांचं एक नाव जे माझं खूप फेवरेट आहे, योगेश्वर श्रीकृष्ण, ज्याने योगबळाने स्वतःवर, स्वतःच्या इंद्रियांवर विजय मिळवलाय तो योगेश्वर.
होय, तो कर्मयोगी आहे, तो ज्ञानयोगी आहे,
बरोबर बरोबर.
तो होय
भक्तयोगी आहे, भक्तियोग त्यांनी साधलाय, राजयोग आहे, सगळ्यांचं त्याच्यासमोर एकत्रीकरण झालेलं आहे त्याच्यात.
राजयोग आहे. आणि योग कर्मसु कौशलम म्हणले श्रीकृष्ण. आणि योगाचे अर्थात बरेच डेफिनेशन दिले
योग चित्तवृत्ती निरोधा
ना ते पतंजली.
पतंजली.
आणि गीतेमध्ये सिद्ध सिद्ध्यो समे भूत्वा समत्वम योग उच्यते असं म्हणलं.
बर, म्हणजे
कुठलं कार्य सिद्धीला गेलं म्हणजे कंप्लीट झालं, नाही झालं, टार्गेट कंप्लीट नाही झालं, कुठल्याही प्रकारचं छोटं मोठं, तरी तिथे समत्व भावना असणं, या समत्वालाच योग म्हणतात असं म्हणलं.
हम्म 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 बरोबर, छान.
तर तू म्हणलास तसं हा विवेक वापरून कोणती कोणती कला म्हणलीस ती?
विवेक ना, ज्ञान.
ज्ञान, बरोबर. ती कला वापरून संपूर्ण योग कला धारण केलेला पुरुष आहे.
No external situation can affect your internal peace असं.
हम्म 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 थोडक्यात बरोबर. जो सुनिश्चळो अंतरी मेरू जैसा.
हम्म, बरोबर. म्हणजे सगळ्या विश्वात वावरताना सगळ्यांमध्ये असूनही सगळ्यांमधून विरक्त आणि नित्यमुक्त योगेश्वर श्रीकृष्ण.
येस, वा.
तेरावी जी कला आहे त्याचं नाव आहे प्रहवी, आत्यंतिक विनय.
हम्म हम्म विनय, बर.
विनय आता किती किती छान आहे बघ, म्हणजे मनुष्य कितीही मोठा यश कीर्तिवान का असेना, त्याच्यात कर्तेपणाचा अहंकार नसणे म्हणजे प्रहवी.
हम्म हम्म वा.
तर श्रीकृष्ण संपूर्ण जगताचे स्वामी आहेत, पूर्ण सृष्टीचं संचलन त्यांच्याकडे आहे, तरी कर्तेपणाचा लेश मात्र त्यांच्यात नाही.
हम्म
द्वारकेचे महाराज आहेत तरी गरीब सुदाम्याला गळाभेट घेतायत.
बरोबर.
mahabharat युद्धाचं संपूर्ण श्रेय पांडवांना देऊन टाकलंय, माझं त्याच्यात काही नाही.
होय, काही नाही.
सारथी झालेत, सर्व शस्त्र अस्त्र पारंगत विद्या संपन्न आहेत, त्याचं श्रेय सांदीपनी आणि गुरुजी या सगळ्यांना देऊन टाकलेलं आहे, स्वतःकडे काही नाही आहे. चौदावं जे आहे त्याचं नाव आहे सत्य किंवा यथार्थ म्हणतात त्याला. हे किती हे किती सुंदर नाव आहे, यथार्थ.
हम्म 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 हम्म
म्हणजे कटू सत्य बोलण्यासही जो घाबरत नाही, धर्माच्या रक्षणासाठी सत्याची कास कधीही न सोडणारा तो यथार्थ.
हम्म हम्म राईट.
आता हा गुण विशेष करून मला तरी श्रीकृष्णांच्या अवतारात प्रामुख्याने दिसतो, कारण शिशुपालाची आई जेव्हा त्याला विचारते की तुझ्या हातून माझ्या मुलाचा मृत्यू होणार आहे का, तर श्रीकृष्ण निसंकोचपणे सांगतात की हे विधीचे विधान आहे, त्यामुळे असे मला करावे लागणार आहे.
हम्म हम्म हम्म
नात्याला मध्ये आणून सत्यापासून त्यांनी कधीच लक्ष विचलित होऊ दिलं नाही. कोणी कोणताही नातेवाईक असो, कोणताही मित्र असो,
तो शिशुपाल काहीतरी तीन डोळे आणि चार चार हात का तीन हात घेऊन जन्माला आला होता, विकृत रूप घेऊन जन्माला.
हां, विकृत घेऊन आला होता. हम्म.
आणि तेव्हा जन्माला आला तेव्हा ते आकाशवाणी झाली होती काहीतरी की ज्या पुरुषाच्या स्पर्शामुळे याचे हे एक्स्ट्रा अवयव गळून पडतील तोच पुरुषाच्या मृत्यूसाठी कारण ठरणार आहे.
<laughs> हम्म.
आणि ते श्रीकृष्णाच्या कुशीत त्यांनी जेव्हा बाळाला दिलं तेव्हा याचे हात एक्स्ट्रा हात गळून पडले, डोळा गळून पडला.
हम्म. हम्म. हम्म.
पण तेव्हा तिला आनंदही झाला आणि दुःखही झालं.
दुःखही झालं.
आश्चर्य. तेव्हा तो श्रीकृष्ण म्हणला की विधिलिखित आहे, मला मारावं लागेल, पण तू म्हणतेस, तू विनवणी करतेस नको म्हणून, तर मी एक काम करतो.
हम्म.
तू म्हणलास तसं विवेक केलं त्यांनी, थोडं गोल्डन मीन म्हणतात तसं, की शंभर पाप बघीन याची, आणि मग शंभरावं पाप जेव्हा करेल तेव्हा ठोकणार.
हम्म. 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 हां. <laughs>
आणि शंभरावं पाप पण काय केलं खरोखर शिशुपालाने, भरसभेत भीष्मांचा अपमान केला.
अच्छा.
आधी त्यांनी श्रीकृष्णाला अक्षरशः शिव्या घालायला सुरुवात केली, या गवळ्याच्या पोराला तुम्ही काय मान देता वगैरे वगैरे.
हो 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 हो.
आणि त्यानंतर आलं भीष्मावरती.
हम्म.
भीष्म जेव्हा म्हणलं की तोंड गप्प कर, त्यांच्याबद्दल असं बोलण्यात तुला काही अधिकार नाही, तेव्हा भीष्मांना बोलायला लागला.
हम्म. हम्म. हम्म.
नको नको ते बोलला, सांगता पण येणार नाही असं बोलला.
हम्म. <laughs> आणि त्यांनी वॉर्निंग पण दिली ना, शिशुपाल सावध, तुझे नव्याण्णव अपराध पूर्व पूर्ण झाले.
हो हो हो.
<laughs>
आणि ते तो पूर्ण रेज मोडमध्ये गेलेला होता. <laughs>
विनाशकाले विपरीत बुद्धी.
हा ॲब्सोल्युटली. अरे मी श्लोक विसरलो, पण महाभारतात भीष्मांचंच वाक्य आहे की विनाशकाल येतो तेव्हा विवेक हा अविवेक हा विवेक रूपाने दिसायला लागतो.
हम्म. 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 अच्छा. <laughs> बर, जे चुकीचं आहे ते बरोबर वाटायला लागतं.
हा आणि हा आणि जो विवेक आहे तो अविवेक वाटायला लागतो, हे करू नये असं वाटायला लागतं.
जब नाश मनुष्य पर छाता है, पहले विवेक मर जाता है.
अरे हे कुठे ऐकलं?
रश्मीरथी.
होय,
हम्म. जेव्हा ह्यातच दुर्योधनानी शांती प्रस्तावाच्या वेळी त्यांना भोजनाचं निमंत्रण दिलं होतं, त्यांनी अतिशय योग्य पद्धतीने ते नाकारलं.
बरोबर बरोबर.
असं आपलं बोलणं झालेलं की ना तर मी प्रेमाने बोलावला गेलोय, ना मी भया मी ना मी भयग्रस्त आहे, त्यामुळे मी तुझ्या इथे जेवणाचा
माझी काय तशी परिस्थिती नाही की मी दुसऱ्याकडे मागावं, भिक्षा मागावं.
हं, मी अतिथी आतिथ्य स्वीकारावं.
हा नाही, दोन परिस्थिती. एक म्हणजे माझी काय फायनान्शियली वाईट परिस्थिती नाही की मी दुसऱ्याकडे जेवावं, आणि आपले काय तसे काय प्रेमाचे संबंध नाहीत की मी तुझ्याकडे जेवायला यावं.
हं, मी जेवावं.
<laughs> त्यामुळे तो विदुराकडे गेला.
बरोबर. विदुराकडे गेला.
<laughs>
पंधरावी जी कला आहे नाव आहे ईशान किंवा आधिपत्य.
हम्म. हम्म. बर.
त्या ईश हे जे आहे देव देवत्व.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर. ईश म्हणजे तेच आधिपत्य, हेच ईश.
हम्म हम्म हम्म
ईश्वर आपण जे म्हणतो की who is administrating the universe, तर ही काय कला आहे नक्की?
हम्म हे म्हणजे करेक्ट, म्हणजे ज्याच्या अंगी ही कला आहे ती इतर लोकांवर आपला प्रभाव पाडू शकते आणि वेळप्रसंगी जगातल्या लोकांना आपल्या प्रभावाची, आपल्या ताकदीची आठवण करून देण्याची क्षमता पण ह्या लोकांमध्ये असते.
म्हणजे हेच का, म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशन उत्तम करणं? ओके. बर. हम्म. हो हो हो
आणि हे श्रीकृष्णामध्ये अनेक वेळेला पाहायला मिळतं.
हो हो
आत्ता शिशुपालाचंच आपण बोललो, त्यांनी आठवण करून दिली की नव्याण्णव झालेत.
हो. हम्म. हम्म.
आणि मला वाटतं सुदर्शन चक्र श्रीकृष्णांनी इथंच वापरलंय फक्त, इतर कधी नाही वापरलं.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
आणि असंही नाही की ते शिशुपालाला इतर मार्गाने मारू शकले नसते, कसंही मारलं असतं की, पण त्यांनी सुदर्शन चक्रांनी भरसभेत मारलंय.
होय होय. करेक्ट. हो हो.
जेव्हा दुर्योधन म्हणला की ह्याला बांधा, तेव्हा श्रीकृष्णांनी परत विराट रूपचं दर्शन करून दिलंय, आठवण करून दिली आहे की मी कोण आहे, तू
हम्म. करेक्ट. <laughs> करेक्ट. आता बांधून दाखव.
<laughs> आ दुर्योधन बांध मुझे.
हां.
अगदी म्हणजे लहान बाळ असताना कंसानी मारण्यासाठी अनेक राक्षस सोडली.
होय.
आपला मगाशी आपण डिस्कस केला तो यमुना पार करतानाचा प्रसंग, पाय लागले आणि यमुना दुभंगली, ते यशोदा मैयाला आपल्या मुखामध्ये दर्शन घडवलं असून शिशुपाल वध असेल.
दुभंगली. होय.
जशी जशी त्यांना गरज पडली आहे त्यांना इन the sense जगाला दाखवण्याची की तुम्ही कोण समजताय स्वतःला, तेव्हा तेव्हा त्यांनी ते केलंय.
हम्म. दाखवण्याची. बरोबर बरोबर.
आणि याच्यात इगो नाही आहे, इथं ईश्वर ईश्वर ह्या ह्या पोझिशनमधून त्यांनी हे कार्य केलेलं आहे.
करेक्ट.
आणि सोळावी आणि शेवटची जी कला आहे त्याचं नाव आहे अनुग्रह, म्हणजे उपकार.
हम्म. हम्म. बर.
तर निस्वार्थ भावनेने लोकांवर केलेले उपकार म्हणजे अनुग्रह उपकार, ही सोळावी कला आहे.
हम्म. बर.
तर भगवान श्रीकृष्णांनी संपूर्ण अवताराचे यथासांग दर्शन घडवताना कधीही आपल्या कुठल्याही भक्ताकडून कसलीच अपेक्षा केलेली नाहीये की तू असं कर तर मी तुला असं करीन, तू मला शरण ये तर मी तुला अभय हे करीन आणि ते करीन.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
जो मनापासून त्यांचा झाला, जो मनापासून त्याला शरण गेला, त्याचं सगळं पाप पुण्य, बंधमोक्ष, सुखदुःख हे सगळ्याचं दायित्व स्वतःकडे घेतलंय, त्याला स्वस्वरूपात सम्मिलित करून घेतलंय.
भक्तांचं तर आहेच रे, पण हे जे राक्षस मारले, कंसाला मारलं, यांनाही मोक्ष दिलाय.
हम्म हम्म दिलाय,
म्हणजे दिलाय म्हणजे तो मिळालाच आहे.
मिळालाच आहे,
प्रत्यक्ष ब्रह्माने परमेश्वराने मारलाय, मोक्ष मिळून गेलाय.
मोक्षच मिळाला.
सा ग म प नि सा सा नि प म ग म ग नि
नमस्कार मंडळी, जय श्री कृष्ण. अध्यात्मविशेष पॉडकास्टचा दुसरा सीझन म्हणजेच श्रीकृष्णार्पणमस्तू हा तुम्हाला कसा वाटतोय हे जाणून घ्यायला आम्हाला खूप आवडेल. त्यासाठीच खाली कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमचे विचार जरूर नोंदवा. त्यासोबतच आपला पहिला सीझन म्हणजेच योगेश्वर श्रीकृष्ण याच्या संपूर्ण एपिसोड्सच्या सगळ्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सापडतील. त्या तुम्ही यूट्यूब किंवा स्पॉटीफायवर जाऊन कधीही आणि कुठेही ऐकू शकता. धन्यवाद.
मराठी भाषेचं वाङ्मय हे अथांग समुद्रासारखं पसरलेलं आहे आणि त्यात श्रीकृष्णावरती लिहिलेलं जे वाङ्मय ते तर काय विचारूच नका. त्यामुळे या सगळ्याचा छोटासा एक भाग म्हणून चिंतनाच्या रूपाने आपल्यासमोर मांडायचा म्हणून सीझन टू घेऊन येत आहोत. अवश्य ऐका आणि फक्त ऐकू नका, आम्हाला कमेंट्समध्ये कळवत राहा तुम्हाला कसं वाटतंय. योगेश्वर श्रीकृष्ण महाराज की जय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, गोपाल कृष्ण महाराज की जय.
गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, गोपाल कृष्ण महाराज की जय.